या तुमच्या यांचं पद काय आहे पक्षामध्ये यांचं नाव काय आहे आणि हा सगळा दिवाळी नमस्कार मी सुनीता नागपूरच्या महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काल जो तुम्ही मीडियाच्या माध्यमातून एका महिलांबद्दल जे दाखवण्यात जे दाखवलेलं आहे तुम्ही न्यूज बनवलेली आहे हे फार चुकीची न्यूज बनवलेली आहे जी शिल्पा शाहीर आहे ही महाराष्ट्रीय संस्कृतीची लावणीची सुपरहिट म्हटलं तरी चालते आणि तुम्हाला माहीत आहे लावणी ही अपली आपली महाराष्ट्राची आणबाण शान आहे आणि अशा महिला आपल्यासोबत जुळलेल्या आहेत ती आपली एक पदाधिकारी आहे नागपूर शहरला उपाध्यक्षहीत म्हणून तिची निवड झालेली आहे आणि सर आमचा जो काल कार्यक्रम होता दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता आज दिवाळी मिलन म्हणजे असं मिलनचं कार्यक्रम असते आणि का आमचं एवढं सुंदर कार्यक्रम केला की आम्ही प्रत्येक महिलांनी त्याच्यामध्ये डान्स केलो संगीत म्हटलं आणि लावणी ज्या महिलांकडनं जे गुण आहेत ते काल दाखवून त्याला पण तिथं आमचं पूर्ण परिवार होतो परिवाराच्या समोर काय आपण आपल्या कला दाखवू शकत नाही हे काही चूक आहे हे गलत आहे जर आपल्या फॅमिलीमध्ये जर कोणतं कार्यक्रम केलं आणि आमच्याच फॅमिलीतले आणि चांगले जाणीमाने सगळे लोक होते तर तुम्ही सर त्यांना एक विचित्र प्रकार म्हणून ते एवढं व्हायरल केलेलं आहे की अजितदादांच्या गटातून लावणींचा कार्यक्रम केला सर लावणींचा कार्यक्रम नाही केला काल माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्याला मी म्हटलं बा तिचं आत्ताच एक लावणी जी आहे आत्ताच तिची एक रिलीज झाली पुन्हा तर म्हटलं तू थोडंसं हा मनोरंजनच दिवाळी मिलन म्हणजे मनोरंजनचा कार्यक्रम तर तिने फक्त पाच ते दहा मिनटं पाच दहा मिनटीने दहा पाच सात मिनटंच फक्त लावणीचं कार्यक्रम दाखवलं आम्ही सगळ्या महिलांनी सभा घेतलं आणि जर सर मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची परिवारातली एक मुलगी आहे पण एका फॅमिलीतली पण आहे मला असं वाटते की कोणत्याही कलाकारांना ही काही असं विचित्र तुम्ही बोलू नये थँक्यू